नमस्कार. तर जेवायचं चालू या. जेवायला आज काय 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 लय काय काय आहे, तर एक व्हिडिओ होऊन जाऊ द्या म्हणलं. मी हाय इकडं, आत्या आहेत इकडं, मावशी आहेत.
चाललंय जेवण आमचं.
आणि इकडं आमची बाय आहे.
या जेवायला.
हा, जेवायला बाजरीची भाकरी, चपाती, भात, वरण, दही, कशाची चटणी?
जवसाची काळाची.
जवसाची चटणी, कारळ्याची चटणी, फ्लावर, परत हे
लिंबाचं लोणचं.
त्या मावशींनी बनवून आणले लिंबाचं लोणचं, परत मिरचीचं लोणचं कुठं गेलं ग?
आता ती वर आहे.
आहे वर लावले ना.
गाजराचा हलवा आणि घे की बाय ते लिंबाचं लोणचं.
वहिनीला दे की.
ह्याचं कशाचं ग? लिंबाचं लोणचं, मिरचीचं लोणचं, गोड लोणचं, ह्यांनी बरंच बरंच लोणची बनवून आणल्या ते धोका.
त्याची
देऊ खायचं.
हम्म.
ह्यात गोड लोणचं या आणि ही दोन्ही गोडच.
अहो बस. गोड आहे. गोड आहे, गाजराचं आहे आणि तिकडं आवळ्याचं आहे.
गाजराचं पण लोणचं,
होतं.
गोड लोणचं,
आपल्याला
लहान मुलांना चांगलं
गाजराचं लोणचं
माहिती नाही खायचं ते खातोय आपण.
असतं हो.
हा, चपाती वहिनीला.
आणि हे मिरची लिंबाचं लोणचं आणि हे आवळ्याचं.
आवळ्याचं
इतकी लोणची बनवले त्यांनी, बापरे.
पौष्टिक असतं शरीराला, लहान लेकरांना चांगलं असतं म्हणून करायचं.
छान सगळं छान बनवले.
अशी पोरं खात नाहीत ना, काय खा म्हणले की.
तर सगळ्यांचं असं छान जेवण चाललंय. मी बनवलेलं भात वरण,
मला ही आवडतं चपाती बरं.
गाजराचा हलवा.
आत्यांना गाजराचा हलवा चपाती बरं आवडतो.
आजी करायची आमची कुर्डवाडीची.
हम्म.
आजीला असल्याचा लई ना तुमच्यागत ते काय बी करणार.
हा.
तुला अमकं खायचं का गं? मी तिच्यापाशीच असायची सारखी, का असलेली खायची. तिने सवय लावलेली मला आजीने आमच्या.
हा हा.
तात्या म्हणायचं, पोरीला बघ, जप तिला काहीतरी दे खायला.
कुर्डवाडची आजी आणि तात्या लय भारी.
त्यांच्या आजीचं सांगतात त्या.
हम्म
आजीच ना,
माझी आजी
हम्म.
म्हणजे आईची आई.
आमच्या
आईची आई.
कुर्डवाडी. हा, कुर्डवाडी.
आम्ही पण गे जात होतो की बाया राहायचं दोन
हम्म.
तात्या म्हणायचं, चल तुला काय खाय आणायचं.
दोन दिवस.
तात्या म्हणजे आजोबा.
हम्म.
त्यांच्या बरं जायचं,
खाल्ली का होती चपाती?
सासूचा वडील.
धर हा.
खाली टाकते.
तिच्या त्यांच्या बरं जायचं आणि मला काय खाया घ्यायचं ते घे म्हणायचं.
धर हा.
काल कमेंटमध्ये म्हणते त्या, ही मावशी म्हणजे कोण तुम्ही नातं सांगत नाही.
हं.
आम्ही आहे ननंद भाऊजया.
<laughs> हा, ह्या दोघी ननंद
आम्ही ननंद भाऊजाई.
ननंद भाऊजया आहेत आम्ही.
भाऊजाई आहेत.
माझी भाऊजाई ही
हम्म.
<laughs>
आणि सख्खी भाऊजाई बरं का माझी.
हम्म.
दिवाळीत आल्या होत्या, त्याच्यावर आत्ताच आल्या त्या इथं.
हां.
मध्ये फोन केला होता या या म्हणून, पण त्यांचं काम असतं शाळेत, आहे का नाही? शाळेचं काम असतं, कॉलेजचं.
हा, कॉलेजचं काम.
आणि ती चांगली भाऊजाई का ना माझी, खरंच देवच माणूस आहे या.
हां. ओके.
काय साधं सिंपल आपलं पण.
आणि एक तर मला खाया घेऊन आली भाऊजाई माझी, लाडकी भाऊजाई या.
बघा बरं,
हम्म.
हा.
<laughs> गाजराचा हलवा करून आणला काल, परत डोसे करून आणलेले, शेजवान चटणी, चटणी पण आणली हो का बनवून, शेजवान चटणी.
बघा की.
अगं.
तो पण बघ.
पोरं खातेली म्हणलं म्हणून डोसं मी.
अण्णाला लय आवडली.
अण्णा.
अण्णा खातो. पोरं.
अण्णाला फक्त तिखट लागते काय आणा मग.
त्याला तिकडला परत नी चुरमुरे.
आणि ते आमची शेंगदाण्या चटणी वहिनी घेऊन बाहेर.
चुरमुरं, शेंगदाणं, खारमुरं.
चुरमुरे, शेव, बालुशाही, खारे शेंगदाणे.
बालुशाही खाल्ली.
अजून काय होतं?
बालुशाही संपली.
संपली.
खरं शेंगदाणा.
असं बरंच काय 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 घेऊन आल्या होत्या. काल व्हिडिओच काढला नाही.
हम्म.
तर आता बसलेत सगळे जेवायला. चालली पंगत तर म्हणले.
आहे उन्हाळी, आता उन्हाळ्याचं खाते ती लेकरं इकडून तिकडून.
हम्म.
येते आता.
हम्म.
आणि लोणचं उन्हाळ्यात रानातल्या वस्तीला लागतं.
येत्यालाच आता. हं. नाही, हे असली लोणची खात नाहीत ती, त्यांना आंब्याचं लोणचं आवडतं.
आमची चटणी तुम्हाला आवडते का बघा.
नाही, काय काय खाते.
पण आता अजून आंबा चालू नाही झालं.
हे बापू बघ की आता बापू ह्या लोणच्याला.
आंब नाही ना बापूसाठी.
बापूला लय आवडत आमच्या.
बापू रात्रीच म्हणलं माझं आता भागलं.
<laughs>
चटण्या लोणचं आकान भरपूर आणलंय.
फक्त त्यांना चटणी नाही खाऊन द्यायची अण्णाला आणि दोघांना.
का?
खात्यात या.
बापूने खाल्ली, अण्णा नाही खात.
हम्म.
खाल्ली.
अण्णा खातच नाही.
कुत्री चावल्यात म्हणून त्याला जवसा चटणी करायची चटणी.
अण्णाला मी म्हणलं ह्याला अजिबात हात लागत नाही इतका बी.
चटणी कुठली ही? चटणी कुठली?
हा, चार वेळा.
लय भारी.